साधा प्रश्न विचारायचा आहे, पहिला marathi सिनेमा कोणता? बघूया, काही मैत्रिणी आहेत माझ्यासोबत, त्यांना या प्रश्नाचं उत्तर येत आहे का? मला सांग, पहिला marathi सिनेमा माहिती तुला कोणता? नाही?
एकच आठवत.
एकच आठवतोय. बरं, माझा प्रश्न हा आहे पण की पहिला marathi सिनेमा कोणता?
हरिश्चंद्राची फॅक्टरी.
अरे बाप रे, हा पाच वर्षापूर्वी आलेला परेश मोकाशींचा सिनेमा होता. थोडंसं जवळ आलीस तू, अजून विचार कर. तुला माहितीये पहिला marathi सिनेमा?
नाही माहित.
नाही?
हरीश
काय हरिश्चंद्र?
राजा हरिश्चंद्र.
हे तिकडून ऐकून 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 तिकडनं ऐकून सांगतेस ना मला. राजा हरिश्चंद्र हा पहिला marathi सिनेमा तो कोणी बनवला होता माहितीये का?
दादासाहेब फाळके.
दादासाहेब फाळके, बरोबर आहे. राजा हरिश्चंद्र हा पहिला marathi सिनेमा, हा बोलपट होता की मूकपट होता?
मूकपट.
मूकपट होता ना.
हम्म.
आता पुढचा प्रश्न विचारू काय?
हम्म.
पहिला बोलपट कोणता? हा सिनेमा तीन मे एकोणीसशे तेरा रोजी प्रदर्शित झाला होता. चाळीस मिनिटाचा हा सिनेमा, पहिला मूकपट, आणि या सिनेमानेच आपल्या चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. म्हणून या सिनेमाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि अर्थातच दादासाहेब फाळके यांचं पण खूप खूप धन्यवाद.